तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की आपलं जे फ्रेन्युलम असतं, म्हणजे इंद्रियाच्या जे समोरचा भाग असतो त्याला मी ग्लान्स पेनिस म्हणतो, तिथे आपली स्किन चिपकलेली असते, त्याला आम्ही त्या धाग्याला आम्ही फ्रेन्युलम असं म्हणतो. हे फ्रेन्युलम केव्हा केव्हा काही लोकांचं थोडं वर चिपकलेलं असतं आणि त्याच्यामुळं पूर्ण कातडी त्यांची मागं जात नाही आणि त्याच्यामुळे त्यांना इंटरकोर्स करणं म्हणजे संभोगाच्या वेळेस त्यांना त्रास होतो आणि त्यासाठी माझ्याकडे ते क्लिनिकला येतात. तर अशा वेळा आम्ही आमच्या क्लिनिकमधून किंवा मी फ्रेन्युलेक्टॉमी याचा सल्ला देत असतो. फ्रेन्युलेक्टॉमी करणं का बरं गरजेचं असतं की जोपर्यंत तुमची स्किन पूर्ण मागे जात नाही तोपर्यंत तुमच्या इरेक्शनला पूर्ण प्रॉपर 100% स्कोप मिळत नाही. म्हणून बऱ्याच वेळा लग्नाच्या अगोदर जर तुम्ही तुमच्या कातडीचं ऑब्झर्वेशन केलं किंवा तुमच्या इंद्रियाची तपासणी करून घेतली कोणत्याही तुमच्या शहरातील क्वालिफाईड डॉक्टरकडून, तर नक्कीच तुम्हाला लग्नाच्या अगोदरच तुम्हाला ही सर्जरी करणं अत्यंत गरजेचं असतं.